हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. हो का भावा बहिणींनो, झंपर शिवत होती, लाईटच गेली, लाईट गेली. हो का झंपर शिवायचं काम चाललंय माझं. साड्यांना पिको केलाय, फॉल करायचा राहिलाय. हो का टाकलाय ढिगुरा साड्यांचा, त्यात एक पाय लागलाय दुखायला. तर चला आता लाईट गेली, येईल बरं का लाईट, दाखवते तुम्हाला जम्पर कसा शिवला. अजून फिटिंग ही भरपूर आहे, भरपूर आहे तर बरं का काम जम्पराची. अजून लय राड आहे मला, करल तेवढं कमीच. हो का आता ही मिशनीच्या ह्याच्यात आहे. हो का एक तर झाला पूर्ण, म्हणजे पूर्ण नाही अजून, त्याला पूर्ण करायचं आहे, त्याचं ही चाललंय ना काम. थांबा आता तुम्हाला दाखवती, फिटिंग चालू आहे त्याची. ठीक आहे, फिटिंग निमीच लाईट गेल्यामुळं निमच झालं आहे का. हो का पडला बघा टीप बी खाली. फिटिंग ही झाल्यावर तुम्हाला दाखवेन भावा बहिणींनो कसा झाला ती. तर त्याची फिटिंग बरीच येईल ना. गळा असा प्रिन्स कट दिसतंय का? जरा लय गर्द दे डोळ्यावर चमकतंय. प्रिन्सेस कट आहे. फिटिंग ही झाल्यावर दाखवेन तसं तुम्हाला कसा शिवला ती. चाललंय आता लाईट गेल्यामुळं बसली गपगुना. आता एवढ्यातच गेली लाईट, नाही तर शिवायचंच चालू होतं माझं. गळा मोठा केलाय भावा बहिणींनो, डिझाईन जरी असली ना तरी गळा येतो मोठा आपल्याला करता. डिझाईन जरी असली तरी गळा मोठा करायचा. मटका गळा आहे मटका.
पुढे हम्म.
हा पूर्वा दाखवली एक बाई घालू घाल बरं, बघ कसं दिसतंय. इकडून या लका लय भारी दिसतंय. लगा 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 अगं बाया मागू असं. हा बघा कशी दिसते बाय. गळा बी दाखवते तुम्हाला मागून कसा दिसतोय. आता ह्याला फिटिंग राहिली बर का, पण धरल ती. हा गळा बी दाखवते तुम्हाला केवढा झालाय बा मागून ती. अजून त्याला नाड्या आणि लय भाऊ बहिणींना आहे.
कसा घातलाय ग?
ही नुसतं मागचं आहे ना, ही ही ओढून धरायचं, ती राहू दे, ही मागचं ओढून धरायचं.
अगं हम्म.
हा हो पलीकडे घे ही.
अर्धा राहिला शिवायचा.
थांब थांब, हो का गळा दिसला का? आता ह्याला नाड्या फिड्या बी यायच्यात ना अजून. हे काय अशा असा येईल डिझाईन गळा. त्याला पहिल्या पहिलेच वर्कर होतं ना भाऊ बहिणींना. आता त्याची फिटिंग ही राहिली अजून. आता त्याला नाड्या बसवायच्या, त्याला अजून ही द्यायचंय. काय म्हणतात त्याला, काय म्हणतात व ती, काय म्हणतात ग त्याला, लुक लुक लुक. काय झालं काय नो लाईटीला, त्याला लुक द्यायचा आहे अजून. तर अजून जम्पर कापायच्यात मला. फॉल फॉल बघ, फॉल गावलं का नाही, फॉल गावलं का नाही बघ बरं फॉल.
नागाव.
कुणाचं आहे?
लग्नाचं आहे तर
ग बस, तुझ्यावाला असं.
आता ह्यो काय माझ्यावाला जम्पर आहे होय, काय दादाच्या आहे.
मग तुझ्यावालाच आहे.
बघितलं का आता हे म्हणते माझ्यावाला आहे.
अगं शिवायचंय तो झंपर.
शिवायचं आहे पण तुझ्या काय आहे?
नाही.
आता काय सांगावं.
अगं गिरायकाचा आहे.
नाही बाई.
अगं इथं साड्याचा ढीग पडलेला तरी बघ. आता मला असला झंपर घालून कुठं जायचंय? हा लग्नाचं आहे हे दिसतेत का सगळ्या साड्या?
कुणाचं आहे लग्न?
कोणाचं का असाना, आपल्याला काय करायचं, आपल्याला आल्यावर शिवून देण्यास मतलब. होय भाऊ बहिणींनो.
मला वाटतं त्या वाड्यावरच आहे काय ना.
हा बघितलं का, आली का जाग्यावर रिंगणात?
हम्म. दादाचं झालं का त्यांचं आहे ना. दोन
ती बी झाली ना इन,
दोन चार दिवसांनी आहे ना त्याचं बी, त्या पोरीचं आहे बरोबर.
ती बी इन बाय झाली, इन बाय. हाय लवकरच बा बाज्या डंडळांग डिंचांग डडळांग डिंचांग.
ए नाही घावत मला.
कुठं गेलं ते ही सगळं?
ओके, इथं एक फॉल आहे.
ती नाही फॉल, ते फॉल असं ह्याच्यातलं ते ह्याच्यातच असतं लाग. मग त्या ह्याच्यात बघ, कपाटात बघ.
बघितलंय कपाटात.
आता एवढ्या साड्यांना फॉल करायच्यात अजून मला. अयो
मिरच्या टाकावा तर घडीत ऊन पडत आणि घडीत हे होत काय.
झालं आता थोडा राहिला शिवायचा भाऊ बहिणींना. मी असलं जम्पर घालते हा.
नाही, मला वाटलं साडी आणली असेल तर.
आणि मी कशाला आता काय माझं कार्यक्रम तवा साडी
काय नसलं तर काय माणूस काय एवढी हाऊस करीत नाही का काय?
मग हवस आणली, हवस केल्यावर साडी आणल्यावर लुगडं आणल्यावर भावा बहिणींना तर दावल्याशिवाय मी राहते का? पहिलं तर भावा बहिणींना दाखवत असते हो का ही मी साडी आणली म्हणून, आणि मग तिथून पुढं जम्पर. होय भावा बहिणींना असले आहे की माझ्याकडे साडी साऊथ पॅटर्न, पण ती वेगळं आहे, ही वेगळं आहे.
हा, मग तेच मी म्हणलं.
ह्याच्या ही मोर आहे ह्याच्यावर, ही पैठणी मधून आहे, काय मोर आहे ह्याच्यावर. म्याच नाही घेतली अजून पैठणी, मला बी घ्यायची पैठणी,
नाही गावात मला.
मी बी घेणार आहे पैठणी साडी. चला भावा बहिणीनो, काय झालं?
घे मग दादाच्या लग्नापर्यंत.
नाही आता नाही, आता लय झाला आताच खर्च दिवाळीचा, वैतागलं माणूस.
काय काय
होय दिवाळी होऊन गेली भावा बहिणीनो आता, आणि दिवाळीच्या ह्याच्यात राड्यात आताच किती मरणाचा खर्च झाला आणि काय करायचं. आणि आता कुठं पैठणी, पैठणी महाग असती या, नाही तर घेतली असती उलट हाय ह्या साडी त्यातलीच एखादी नेसून जायचं जे आहे त्या घरात तीच. होय दिवाळी येऊन गेली. तर चला पुरीला तर फॉल घावलं नाही तर ह्या का म्या साड्या पिको करून ठेवल्या त्या इथं.
पाऊस पाऊस आल्यावर करायचं.
अयो अयो हो का, अयो चाला येईना आता काय करू, चाला येईना मला एका पायाने.
वरच टाकीत होते फोन येत होते म्हणून.
अयो हो का इथं राडा पडलाय. आणि आता एवढ्या साड्या मला आणून काय करायच्या ते? हा
अगं मला वाटलं तू दिवाळीला आणले असन. ते
आता सा दिवाळी होऊन गेली भावा बहिणीनं, ती म्हणते दिवाळीला साडी आणली असेल. आता तुम्ही सांगा दिवाळीला आणल्यावर दिवाळीला नेसली नसती वय मी. हा
हे पीस आहे.
शिवती आपलं होईल तसं होईल तसं. अरे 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 अरे
अजून लग्न मस्त लांब आहे.
हो का, इथं ही अस्तर ही दिसते ती.
हम्म.
तर चला, लाईटीला काय झालं काय नो, लाईट गेली की काम बंद पडतं माझं. हो का, आज माझा ह्यो पायच लय दुखतोय अगं.
मग काय कशाने?
काय झालंय कोणास ठाऊक, कालच्याने पायच दुखतोय एक. हो का, आता वाढू बसली तर उठून चलाय सकट येई नाही.
सोळाचा नऊ.
आता कोण सोडायचं आपला पाय. होय भाऊ बहिणींना, चला भाऊ बहिणींना, कापती जम्पर आता, लाईट गेली तवर. बाय बाय सगळ्यांना, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. जम्पर शिवल्या होतं दावीनच कसं शिवल्यात ती.